नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलमध्ये. दिलसे क्रिकेट. दिलसे क्रिकेट म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींवरती घेतला गेलेला आढावा. Silent rise of Scott Boland. तसं पाहायला गेलं तर मित्रांनो, ऑस्ट्रेलियन क्रिकेटमध्ये फास्ट बॉलरचा दबदबा पहिल्यापासून राहिलेला आहे. मग तो ग्लेन मॅग्रथ असेल, ब्रेट ली असेल, मिचेल जॉन्सन असेल किंवा आता सध्या खेळणारा मिचेल स्टार्क असेल. आता जी मी काही ऑस्ट्रेलियन क्रिकेटच्या बॉलर्सची नावे घेतली मित्रांनो, या सर्वांकडे धडकी भरणारी बॉलिंग ॲक्शन आहे, स्पीड आहे, वेग आहे. पण या गोष्टींपैकी स्कॉट बॉलंडकडे काहीही नाही मित्रांनो. त्याच्याकडे धडकी भरवणारी बॉलिंग ॲक्शन नाही आहे किंवा त्याला स्पीड नाही आहे. एकदम नॉर्मल बॉलिंग ॲक्शन आणि जेव्हा तो बॉलिंग टाकतो त्यावेळेस असं वाटत नाही की त्याचा बॉल ज्यावेळेस पिचवरती पडेल त्यावेळेस तो एवढ्या अफलातून चेंडू पडून विकेट घेऊन जाईल. एक गॉड गिफ्टेड टॅलेंट स्कॉट बॉलंडकडं आहे हे मात्र आता वर्ल्ड क्रिकेटनं मान्य केलेलं आहे मित्रांनो. 2011 साली ऑस्ट्रेलियाच्या प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये दाखल झालेला स्कॉट बॉलंड इंटरनॅशनल क्रिकेटची मॅच खेळण्यासाठी तब्बल 12 ते 13 वर्ष तरसला. त्याला कारणही असंच होतं मित्रांनो, कारण ऑस्ट्रेलियन टीमची जी पहिली फळी होती गोलंदाजीची ती अतिशय भेदक होती, जबरदस्त होती आणि त्यामध्ये मेन होता ग्लेन मॅग्राथ, ब्रेट ली किंवा त्याच्यानंतर आलेला मिचेल स्टार्क. आणि या स्टार गोलंदाजांच्या उपस्थितीमुळे स्कॉट बोलंडची एंट्री खूप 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 उशिरा ऑस्ट्रेलियन क्रिकेटमध्ये झाली. 2011 साली ऑस्ट्रेलियाच्या प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये दाखल झाल्यानंतर प्रत्येक वर्षी स्कॉट बोलंडची कामगिरी वाढतच गेली, भरतच गेली. तुम्हाला सांगतो मित्रांनो, स्कॉट बोलंड 100 प्रथम श्रेणी क्रिकेट सामने खेळला आणि त्याने 400 विकेट्स घेतल्या. यावरून स्कॉट बोलंडची गोलंदाजी किती जबरदस्त आहे याची जाणीव तुम्हाला होईल. एक महान टेस्ट बॉलर होण्याच्या मार्गावरती आता स्कॉट बोलंड लागलेला आहे. पण 20-20 क्रिकेट आणि एकदिवसीय सामन्यांमध्ये स्कॉट बॉलंडला म्हणावं तसं यश मिळालेलं नाही. नुकत्याच पार पडलेल्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये स्कॉट बॉलंडने विराट कोहलीला अजिबात खेळू दिलेलं नाही. मॅक्झिमम वेळा विराट कोहलीची शिकार स्कॉट बॉलंडनेच केलेली आहे. पण एकेकाळी ज्या वेळेस विराट कोहली एकदिवसीय सामन्यांमध्ये आणि 20-20 सामन्यामध्ये स्कॉट बॉलंड ज्यावेळेस समोर आला त्यावेळेस स्कॉट बॉलंडची विराट कोहलीने यथेच्छ धुलाई केलेली आहे. 20-20 सामना आणि एकदिवसीय सामन्यांमध्ये स्कॉट बॉलंड म्हणावा तसा प्रभाव पाडू शकलेला नाही.
ऑस्ट्रेलियन क्रिकेट सदन आहे मित्रांनो, खूप उच्च पातळीचा आहे आणि त्या ठिकाणी क्रिकेट म्हणजे क्रिकेट प्रोफेशनलिझम काय आहे हे ऑस्ट्रेलियन टीम संपूर्ण जगाला शिकवत असते. प्रत्येक वर्षी ऑस्ट्रेलियनकडून एक किंवा दोन असे फलंदाज किंवा दोन गोलंदाज चमकत असतातच. यावर्षी राईज झालेला आहे तो म्हणजे स्कॉट बोलंडचा. क्रिकेटप्रेमींसोबत स्कॉट बोलंडने क्रिकेट पंडितांनाही यावर्षी खूप प्रभावित केलेलं आहे. स्पेशली बॉर्डर गावस्कर ट्रॉफीने स्कॉट बोलंडला एका उच्च पातळीचा गोलंदाज म्हणून शिक्कामोर्तब केलेला आहे. ज्यावेळेस मी बॉर्डर गावस्कर ट्रॉफीतील मॅचेस पाहत होतो, त्यावेळेस प्रत्येक सामन्यागणिक स्कॉट बोलंडची गोलंदाजी अतिशय वेगळ्या दर्जाची वाटत होती, उच्च दर्जाची वाटत होती आणि त्याच्या या गोलंदाजीने ऑस्ट्रेलियन टीममध्ये आनंद व्यक्त केला गेला. खरं तर त्यांच्याकडे बॉलर्स खूप मोठ्या प्रमाणात आहेत, पण प्रतिभावान बॉलर्सला कधीही कोणत्याही टीममध्ये वेलकमच असतं मित्रांनो. तर आता येणाऱ्या काळांमध्ये स्कॉट बॉलंड आपली कामगिरी कशी बजावतो याकडे पाहणं खूप रंजक होणार आहे मित्रांनो. चला तर मग, prafulla maske YouTube चॅनलतर्फे स्कॉट बोलंडला त्याच्या येणाऱ्या आगामी काळासाठी हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हा स्कॉट बोलंडचा व्हिडिओ कसा वाटला हे मला लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आणखी क्रिकेटच्या माहितीसोबत.